नोकरदार वर्ग जो आहे त्याच्यासाठी बारा लाख इन्कम टॅक्स लिमिट त्या ठिकाणी वाढवलेली आहे ही सरसकट वाढवणं योग्य आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही परचेस आ, हे कमी होत होतं ह्याच्याबद्दल दुमत नाही परंतु परचेसिंग क्लासला ही जर सोयी दिली असती तर चांगली आहे मी असं म्हणतोय हाय एंडेड ज्यांचा पे पॅकेट आहे त्यांना हा रिलीफ देणं म्हणजे गवर्नमेंट एक्सपेक्ट अशी करते की ते सेविंग करतील अशी अपेक्षा आहे परंतु ती अपेक्षा फुलफिल होईल का असं मला त्या ठिकाणी वाटत नाही शेतकऱ्यांसाठी हा निराशजनक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय मिनिमम सपोर्ट प्राइस जाहीर केल्या जातं पण त्याचा कायदा नाही अशी ही परिस्थिती आहे जे काही मला एकंदरीत दिसते ते म्हणजे इथल्या असणाऱ्या इंडस्ट्रीस्टला ऍग्रीकल्चर सोपून नेण्याचंच कामकाज या ठिकाणी चाललेलं दिसतंय आणि म्हणून मिनिमम प्राइसच्या कायद्याची कुठेही चर्चा नाही बेरोजगारीला चालना मेल असंच बजेट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि याचं कारण असं म्हणतोय की एक गोष्ट खरी आहे की अमेरिकेतून सात लाख पन्नास हजार इलिगल इमिग्रेंट जे आहेत ते भारतामध्ये येणार ज्याच्यामुळे अगोदरच बेरोजगारी जी आहे त्या बेरोजगारीमध्ये भर पडेल अशी असणारी परिस्थिती आहे दुसरं दुबईच्या राजाने दोन एक वर्षापूर्वी भूमिका अशी मांडली की आमची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या प्रपोशन मध्ये आम्ही बाहेरच्या देशांच्या लोकांना ठेवणार जो काही प्रपोशन मांडण्यात आला त्या प्रपोशन मध्ये तेवीस लाख भारतीय हे गल्फमधून भारतामध्ये पाठवल्या जातील अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा तेवीस लाख आणि साडेसात लाख हा जर आपण हिशेब बघितला तर एकतीस लाख बेरोजगार यांची भर त्या ठिकाणी होणार आहे आणि बजेटमध्ये या बेरोजगारीसाठी कुठेच प्रावधान नाही अशी असताना परिस्थिती आहे चौथा महत्वाचा मुद्दा जो आहे ती म्हणजे कुशनिंग जे पाहिजे होत हे <coughs> कुशनिंग काही त्या ठिकाणी दिसत नाहीये आणि ते कुशनिंग म्हणजे क्रूड ऑइल जे आहे या क्रूड ऑइलच्या संदर्भातला आहे ट्रम्पने असं म्हटलंय की युक्रेन आणि रशिया ह्याच्यामधलं युद्ध थांबवायचं असेल तर क्रूड ऑइल मधलं प्राइस जे आहे ते सात डॉलरच्या आतमध्ये राहिलं पाहिजे अशी असता ती परिस्थिती आहे आणि म्हणून त्यांनी अमेरिकेला अमेरिका जी आता क्रूड ऑइलसाठी कॅनडा आणि बेन्स लाव्यावरती जे अवलंबून आहे मास्कोवरती मेक्सिकोवरती जे अवलंबून आहे ती अवलंबन करण्यापेक्षा त्यांनी पुन्हा अमेरिकेत या ड्रिल काढा ऑइल काढा आणि तेच वापरा अशी असताना परिस्थिती त्यांनी केलेली म्हणजे एक कंफर्टेबल पोझिशन जी भारताकडे होती रशियाचं क्रूड ऑइल आपण असणारा युरोपियन कंट्रीज मध्ये विकत होतो आणि त्याच्यातून जे कुशनिंग मिळत होत बजेटसाठी तो आता राहिला नाही अशी असता परिस्थिती आहे आणि म्हणून अ भारतीय अर्थव्यवस्था ही येत्या ये तीन चार महिन्यामध्ये तितर बितर होण्याची शक्यता अधिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय सोनं आपण पाहिले भाव वाढत चालले कडधान्याचा रेट सुद्धा त्याच पद्धतीने वाढत जाणार आहे आणि या कुशलिंगच्या संदर्भातली जी एक भूमिका घेतली आहे की, की इथेनॉल याच प्रोडक्शन वाढवावं म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं जे आहे याचाच अर्थ थी थी आ, की जी ऑइल साठी वापरली म्हणजे खाद्य तेलासाठी वापरलेली जमीन ही आता उसाखाली अधिक येण्याची असणारी शक्यता आहे आणि खाद्य तेलाचा शॉर्टेज होण्याची असणारी पॉसिबिलिटी असं मी त्या ठिकाणी मानतोय या कुठल्याही गोष्टींकडे त्या ठिकाणी दिलेलं नाही त्याच्याच बरोबर ज्या वर्गासाठी आम्ही लढतोय एस सी एस टी साठी आम्ही जे लढतोय त्यांचं बजेट कमी केले अशी असता ती परिस्थिती आहे आणि म्हणून तोंड देखलेपणा आदिवासी आणि दलितांसाठी वापरला जातो असा भाग त्याने